नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मदतनीस आता सेविका व मदतनीस यांच्या बदल्या होणार संपूर्ण gr आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ताईनो, तुम्ही व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल त्या ठिकाणी प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही ताईनो, फक्त तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्हाला वेळोवेळी अंगणवाडीबद्दल सविस्तर डिटेल तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहील आणि वेळोवेळी भरती आणि भरतीचं सर्व अपडेट तुम्हाला मिळत राहील या चॅनलवरती. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनांतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या बदलीबाबत gr आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग gr दिनांक 9 ऑक्टोबर 2024ला हा gr करण्यात आला होता. आपल्याला बदली प्रक्रिया काय असेल आणि पात्रता काय असेल आणि का बदली केले जाणार आहेत आणि का बदली करायचं आहे ते सविस्तर आपण या GRमध्ये बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते सविस्तर आपल्याला बघायचं आहे. बघा, प्रस्तावना आपल्याला सुरुवातीमध्ये बघायचं आहे. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ यांनी राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या बदलीबाबत धोरण तयार करण्याच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका क्रमांक 4625/2022ला दाखल केली आहे. सदर याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार यांच्याशी समन्वय साधून 3 महिन्यात धोरण तयार करण्याबाबत आदेशित केलेले आहे. तसेच सदर धोरण तयार करताना याचिकाकर्ते व अन्य संघटना यांच्याकडून देखील सूचना प्राप्त करून घेण्याबाबत आदेशामध्ये नमूद करण्यात आले आहेत. आता या ठिकाणी बघा, कोणी मागणी केली होती, कोणत्या जिल्ह्याने मागणी केली होती बदलीबाबत, तर कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ यांनी राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या बदलीबाबत धोरण तयार करण्याच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका दाखल केली होती. दुसरा मुद्दा आपल्याला बघायचा आहे.
बघा, दुसरा मुद्दा काय दिले, त्या अनुषंगाने अंगणवाडी कर्मचारी संघटनाकडून याबाबत मत प्राप्त करून घेण्यात आले. त्यामध्ये त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत तरतूद करण्यात यावी अशी स्वरूपाची मागणी केली. सदर मागणीच्या अनुषंगाने आयुक्तालय एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्रान्वये अभिप्राय सादर केले असून त्यामध्ये त्यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची नियुक्ती त्यांच्या स्थानिक समुदायातून करणे अनिवार्य आहे. अंगणवाडी कर्मचारी यांच्या समुदायाशी परिचय असतो. या ठिकाणी हे लक्ष द्यायचं. या ठिकाणी काय म्हटले बघा, अंगणवाडी कर्मचारी यांच्या समुदायाशी परिचय असतो, त्याच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या सेवा देताना उपयोग होतो. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं, एकात्मिक बालविकास सेवा देताना त्याचे उपयोग होतो. तसेच त्यांना समुदायाची स्वीकृती असल्याने त्यांच्याकडून योजनेविषयी देण्यात येणाऱ्या माहितीला समुदायाचा प्रतिसाद मिळतो. बघा, त्यांच्याकडून योजनेविषयी माहिती देताना समुदायाकडून प्रतिसाद मिळतो. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार देखील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या स्थानिक असणेच योग्य आहे असे अभिप्राय दिलेले आहेत. तर या ठिकाणी बघा, केंद्र शासनाच्या धोरणानुसार देखील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या स्थानिक असणेच योग्य आहे असे अभिप्राय दिलेले आहेत. तिसरा मुद्दा आहे, प्रस्तुती प्रकरणी केंद्र शासनाने अभिप्राय घेण्यात आले असून केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 3 येथील पत्रान्वये पुढीलप्रमाणे अभिप्राय दिले आहेत. तर बघा, हे अभिप्राय दिले या ठिकाणी, हे मी रीड करणार नाही, तुम्ही gr download करून तुम्ही रीड करून घ्यायचं. आता हे gr कुठे डाउनलोड करायचं तर बघा, www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जायचं आणि आपलं त्या ठिकाणी महिला बाल विकास विभाग या डिपार्टमेंटवरती जायचं आणि त्या ठिकाणी तुम्ही हा gr download करू शकणार. तसंच मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वेबसाईट देणार आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा gr download करू शकणार आहे. आपण प्रस्तावना पाहिली. आता प्रस्तावनानंतर आपल्याला शासन निर्णय काय आहे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. उपरोक्त सर्व वस्तुस्थिती विचारात घेऊन एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात धोरण निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहे ते आपल्याला बघायचं आहे.
एकात्मिक बालविकास सेवा योजनेमध्ये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची नियुक्ती ही स्थानिक समुदायातून करणे आवश्यकता आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ह्या स्थानिक क्षेत्रातील रहिवासी असल्यामुळे त्यांना समुदायाची स्वीकृती असते. त्यामुळे त्यांच्या समुदायाशी परिचय असल्याने अंगणवाडी सेविका व मदतनीस या स्थानिक क्षेत्रातील रहिवासी असल्यामुळे त्यांना समुदायाची स्वीकृती असते. त्यामुळे त्यांच्या समुदायाशी परिचय असल्याने त्यांच्याकडून योजनेविषयी देण्यात येणाऱ्या माहितीला, मार्गदर्शनाला समुदायाच्या प्रतिसाद मिळतो. त्यामुळे योजनेची अंमलबजावणी प्रभावीरित्या करता येते. सबब एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना बदली अनुदेय राहणार नाही. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे, जर तुम्ही बदली करत असेल तर या ठिकाणी तुम्हाला बदली अनुदेय राहणार नाही. दुसरा मुद्दा आहे बघा, एक आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी उपरोक्त कार्यपद्धतीच्या अनुषंगाने सविस्तर सूचना व क्षेत्रीय यंत्रणेच्या त्यांचे स्तरावरील निर्गमित करावे. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच अंगणवाडीबद्दल तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवरती मिळत राहील. भरती प्रक्रियेबद्दलसुद्धा आणि मदतनीसची भरती स्टे लागले त्याचंसुद्धा अपडेट तुम्हाला मिळेल आणि नवीन भरती आली त्याचंसुद्धा अपडेट या चॅनलवरती मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.